अकोला से सी न्यूज़ संवाददाता धनराज सपकाल की रिपोर्ट। खबर अकोला से, जो केंद्र और राज्य सरकारों की मजदूर विरोधी नीतियों के खिलाफ I T C मजदूर संगठन सी पी आई के बैंक कर्मचारियों ने राष्ट्रव्यापी हड़ताल की. मोदी सरकार और महायुति की त्रिस्तरीय सरकार पर आरोप है कि उन्होंने श्रम कानूनों में चार नए मजदूर विरोधी कोड लागू किए हैं, जिन्हें रद्द किया जाना चाहिए. आंगनबाड़ी, आशा, I P S pension धारकों, कृषि विश्वविद्यालय कर्मचारियों, बैंक कर्मचारियों, एम I D C school पोषण कर्मचारियों और बी सी पी ने न्यूनतम वेतन छब्बीस हजार रुपए पेंशन और महंगाई भत्ता बढ़ाने, निजीकरण रोकने, रिक्त पदों को भरने और बकाया भुगतान तुरंत करने जैसी मांगे रखी गई हैं. साथ ही पत्रकार सम्मान योजना में सुधार और किसानों, मजदूरों की लंबित मांगों को पूरा करने की भी बात कही गई है. अकोला की सात तालुकों में कॉमरेड रमेश गायकवाड़, सुनीता पाटिल, नयन गायकवाड़ के नेतृत्व में विरोध प्रदर्शन हुआ, जिसमें सैकड़ों कर्मचारियों ने राष्ट्रपति और प्रधानमंत्री के नाम ज्ञापन सौंपा है.
आयटक कामगार संघटना व देशातील संपूर्ण अकरा कामगार संघटना, त्याचप्रमाणे भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांच्या वतीनं संपूर्ण देशात देशव्यापी संप हा चार कामगार संहिता गोंडस या नावाने आणलेला असून त्यातील ज्या जाचक अटी आहे त्यामुळे कामगारांचं भविष्यात फार नुकसान होणार आहे. हे चार कामगार लेबर कोड बिल लागू झालं नाही पाहिजे. सर्व कामगारांना सव्वीस हजार रुपये किमान वेतन केंद्र सरकार व राज्य सरकारने जाहीर केला पाहिजे. सर्व कामगारांना नऊ हजार रुपये पेन्शन व त्यावर महागाई भत्ता लागू केला पाहिजे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिलेले आश्वासन, आशा कर्मचाऱ्यांना दिलेले आश्वासन व संपूर्ण जे जे कर्मचाऱ्यांना दिलेले आश्वासन आहे आश्वासन आहे ते आश्वासन पूर्ण केले पाहिजे. बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजना यातील ज्या जाचक अटी आहे त्या रद्द केल्या पाहिजे आणि पत्रकारांच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे. याकरिता तेल्हाऱ्यात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक, आयटक कामगार संघटना अकोला, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन देण्यात येणार आहे. ते निवेदनाची प्रत राष्ट्रपती महोदय आणि यांना पाठवून बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत पाठवून निवेदन देऊन तालुक्यातील प्रम-, प्रलंबित प्रश्नाकरिता हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर सरकारने येत्या काळात या कामगार कर्मचाऱ्यांचे प्रश्न निकाली काढले नाही तर शेतकरी जसे दिल्लीच्या सीमेवर बसले होते त्याचप्रमाणे देशातील सव्वीस करोड कर्मचारी कामगार सुद्धा दिल्ली गाठल्याशिवाय राहतील नाही. रोज या ठिकाणी बोलताना थांबतो. माझं नाव नयन रमेश गायकवाड. इन्कलाब जिंदाबाद, लढेंगे जीतेंगे.
अकोला से सी न्यूज़ संवाददाता प्रवीण वाहुरवाघ की रिपोर्ट.